राम राम.
राम राम.
आपलं नाव सांगा.
राजेंद्र देशमुख,
राजेंद्र देशमुख, गाव
विहे, पाटण तालुका,
विहे, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
सातारा.
बर, तर इथं आपण ह्या दोडक्याचा प्लॉट आहे, त्या किती दिवसापूर्वी, किती दिवसाचा आहे?
9/9/24ला.
9/9/24, म्हणजे आता 12वा महिना आहे, म्हणजे जवळपास याला 3 महिने झाले, 120 दिवस झाले.
हां, 3 महिने.
दरवर्षी याचे साधारणतः किती तोडे होते तुमचे?
दरवर्षी एक 20 ते जास्तीत जास्त 25, 23, 25.
बर, 20 ते 25 तोडे होते. आता हा कितव्या तोड्याचा हे आहे, माल आहे?
तो आपला 32वा असेल, 32वा.
32वा तोडा आहे.
हां,
आपण याच्यात क्वालिटी बघूया. 32व्या तोड्याला ही क्वालिटी आहे बघा, ही क्वालिटी आहे 32व्या तोड्याची. आमच्या इथं झोनल मॅनेजर अनुराग पटेल साहेब पण आहेत आणि या शेतकऱ्याकडे आल्यानंतर तर ही क्वालिटी 32व्या तोड्याची आहे. ज्यांना 20 ते 22, 23 तोडे दरवर्षी येत होते त्यांचा आज 32 तोड्याचा प्लॉट सुद्धा तुम्ही बघू शकताय की कशा रीतीनं. अजून किती तोडे होतील माऊली?
अजून एक 4 ते 5 होतील. हा, मोठे थोडे असे.
अजून एक 4 ते 5 मोठे तोडे, म्हणजे 32 वा तोडा आहे हा, आणि अजून 4-5 तोडे म्हणजे 37, 38 तोडे तुमचे व्हायला लागले. आता या 22-23 तोड्यापासनं हे 37, 38 तोड्यापर्यंत म्हणजे हा जो 16-17 तोड्यांचा फरक आहे हा कशामुळे आहे?
CBL म्हणून एक औषध नवीन आहे मार्केटमधलं, देहाचं, त्याचा मी यूज केला दोनदा.
बर, हा, हम्म हम्म
दोनदा स्प्रेमध्ये यात यूज केल्यामुळे त्याचा फरक चांगला दिसतोय मला.
हम्म हम्म म्हणजे दोनदा यांनी CBL वापरलेला आहे. पहिल्या म्हणजे पंपाला साधारणतः म्हणजे 16 लिटरच्या पंपाला 1 मिलीच्या हिशोबानं पहिला स्प्रे दिला आणि 1.5 मिलीच्या हिशोबानं दुसरा स्प्रे दिला. आणि या दोन स्प्रेमध्ये आज तुम्ही बघू शकताय हा 16 तोड्याचा जादाचा फायदा आणि ही क्वालिटी. आज प्लॉटही तुम्ही बघू शकताय, असं नाही की नवारीचा प्लॉट आहे, ह्याच्या ऑलरेडी 32व्या तोड्याचा प्लॉट आहे हा, तरी सुद्धा आज सुद्धा एकदम फ्रेश. आणि जर लाख तुम्ही बघितला तर हा कंटिन्युअस लाख सुरू आहे. या इकडे शेंडा सुरू आहे, हे दाखवा यांना. या देशमुख साहेब, या या तुम्ही. हा बघा, या ठिकाणी शेंडा अजूनही सुरू आहे,
हो,
कंटिन्युअस शेंडा सुरू आहे, नवीन फुलं चालू आहेत, नवीन शेंडा सुरू आहे,
सेटिंग चालू आहे, शेंडा चालू आहे, सगळा माल चालू आहे.
माल चालू आहे आणि ही क्वालिटी आहे. तर देशमुख साहेब, आपण आपल्या शेतकऱ्यांना या CBL बद्दल काय कराल, म्हणजे रेकमेंड कराल, वापराल म्हणाल का काय करायला पाहिजे?
बरोबर.
त्याचा तर आत्तापेक्षा आत्तापर्यंत बघतोय, दुसरे मी प्रोडक्ट वापरतोय, गेले 25 वर्ष झाली शेती करतोय, पण एवढा जास्त लॉंग पिरियड चाललेला कुठलाच प्लॉट नाही. म्हणजे दोडक्यात आत्तापर्यंत 8 ते 10 प्लॉट केले, पण एवढे तोड्याचा कुठलाच प्लॉट नाही. फक्त ह्याला वेगळं पण काय केलंय तर मी CBL वापरलंय, एवढाच फरक आहे.
म्हणजे CBL ही पिकांची संजीवनी आपण म्हणतो, त्याचं कारण हेच आहे. तुमच्या पिकाला ताकद देण्याचं काम, बलवान करण्याचं काम हे देहाचं CBL करतंय. तर सर्वांना विनंती आहे, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की कृपया देहाचं CBL नक्की फवारा. याच्यामुळं तुमच्या झाडातला कर्ब जो आहे तो कर्ब वाढणार आहे, तुमच्या जमिनीतला कर्ब वाढणार आहे आणि एकूणात एकूण जर बघितलं तर उत्पन्न तुमचं जे आहे, उत्पादन जे आहे ते सुद्धा खूप खूप वाढणार आहे. तर पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना CBL वापरा अशी विनंती करतो आणि आपला रामराम घेतो. मी Vishal Raje Bhosale, category manager, agri inputs, Dehat.